Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अस्सल असं गावरान वांग्याचं भरीत. तर वांग्याच्या भरितामध्ये एक स्पेशल असं म्हणजे मी सुकट टाकून वांग्याचं भरीत करणार आहे. तर इतकं टेस्टी लागतं ना ते, खूप छान लागतं चवीला, तर खूपच छान लागतं. आणि कोणाला सुकट आवडत असेल तर त्यांनी हे नक्की करून बघावं. वांग्यामध्ये सुकट टाकून वांग्याचं एक नवीन पद्धतीचं भरीत. तर चला मग आपण सुरुवात करूया त्याचे साहित्य पाहायला. इकडे दोन वांगी घेतलेली आहेत मी, थोडीशी कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि अर्थातच थोडीशी सुकट. सुकट निवडून स्वच्छ घेतलेली आहे. आता आपण याला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर गॅस चालू करून घेऊया आणि आपली वांगी चांगली भाजून घेऊया. खरपूस अशी वांगी भाजून घ्यायची आहेत आपली. मी दोन्ही गॅसवर वांगी भाजायला ठेवलेली आहे. आता आपण वांगी छानपैकी भाजून घेऊया. वांगी अशी गोल गोल फिरवत थोड्या थोड्या वेळाने भाजून घ्यायची आहे चांगली. वांगं चांगलं भाजून झालेलं आहे. एक आठ ते दहा मिनटं लागतात एक वांगं भाजायला. ते दुसरं वांगं भाजत आलं आहे. थोडं कमी गॅसवर होतं, मग लहान गॅसवर. आता मी मोठ्या गॅसवर अजून थोडं भाजून घेते. एक वांगं आपलं भाजलेलं आहे तर दुसरं वांगं भाजून घेते. मला आता मोठं वांगं भेटलं नाही मार्केटमध्ये, म्हणून मी मिडियम आकाराची दोन वांगे आणलेली आहेत. तुम्ही याच्याऐवजी दोन वांग्याऐवजी एक मोठं वांगं वापरू शकता. हे पण वांगं चांगलं भाजून झालेलं आहे. आपण गॅस कमी करू आणि हे वांगं बाजूला काढून घेऊ. आता आपण कढई गरम व्हायला ठेवू. जोपर्यंत आपली वांगी थंड होतात ते तोपर्यंत कढई गरम करून गॅस फुल करू. आणि आपण आता कढई गरम व्हायला ठेवू. कढई गरम झालेली आहे, आपण आता त्यामध्ये सुकट टाकून घेऊ. आता सुकट अशी आपली खरपूस भाजून घ्यायची आहे. सुकट आपली अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरच भाजायची आहे सुकट. कढई गरम झाल्यावर सुकट टाकलेली आहे आपण, आता ती भाजतोय.
गॅस कमी करायचा आहे. सुकटीमधून धूर यायला लागला आहे, याचा अर्थ ती भाजायला सुरुवात झालेली आहे. थोडा वेळ भाजून घ्यायची, एक दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायची. खरपूस अशी सुकट भाजून घ्यायची. सुकट भाजलेली आपला गॅस बंद करू. आता आपण ही सुकट बा बाजूला काढून घ्यायची प्लेटमध्ये, कारण कढई आपली गरम आहे आणि आपण कढईतच अशी सोडली तर ती अजून जास्त भाजण्याची शक्यता आहे आणि मग आपलं टेस्ट चांगली नाही लागणार, त्यामुळे ही आपण काढून घेऊ आता एका प्लेटमध्ये. वांगी आता गार झालेली आहेत. आपण आता वांग्यातलं साल काढून घ्यायचं आहे या प्रकारे. दोन्ही वांग्याचं साली काढून घ्यायचे आहे. आता आपण दुसऱ्या वांग्याचं पण साल काढून घेऊया. दोन्ही वांग्याचे साल काढून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवू. आता आपण हे असं चिरून बघायचं आहे मधून, आतमध्ये खराब वगैरे असतं कधी कधी वांगं, तर हे चांगलं आहे वांगं. तसंच आपलं दुसरं वांगं पण बघू आपण. छान आहेत वांगी, अशी मस्त आहेत, गरम गरम आहे, त्यामुळे मी चाकूनेच त्याला तुकडे करून घेते वांग्याला. काही काहींना तर या बिया आवडत नाही वांग्याच्या, त्यांनी या बाजूला काढून नाही घेतल्यात रेसिपीमध्ये तरी चालतं. या बिया आवडत नाही काही काहींना. आणि बाकीचं वांगं असं बारीक करून घेतलं. सगळं वांगं बारीक करून घ्यायचं आहे, शक्यतो चाकूनेच करायचं आहे. वांगं गरम असतं आणि चाकूने मस्तपैकी बारीक होतं ते.
वांगं आणि ह्या बिया बाजूला काढलेल्या आहेत, त्या मलाही आवडत नाही बिया. आता आपण रेसिपी कर कशी करायची ती बघून घेऊ. कढई तापायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. पहिले कढई तापून घ्यायची. कढई तापलेली आहे आपली, अजून तापती आहे. कढई तापली की आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. माफ करा, ते जरा भांडं खाली पडलं, त्याचा आवाज झाला हा. आता आपण एक ते दीड पळी तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यामध्ये लसूण घेतला होता ना, तो बारीक वाटून घेतलेला आहे. चांगला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा. लसूण चांगला फ्राय झालेला आहे, गोल्डन असा कलर आलेला आहे लसणाला. आता आपण याच्यामध्ये आपलं वांगं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भाजलेली सुकट टाकून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा आहे. पाव चमचा हळद, लाल तिखट अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व हलवून घ्यायचे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत सुकट आणि वांगं एक नाही होत तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे. सुकट आणि वांगं एकजीव झालेलं आहे. मॅश करून घ्यायचं आहे चांगलं. या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपलं वांग्याचं सुकटीचं भरीत तयार आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया.
हे वांग्याचं भरीत इतकं चवीला छान लागतं ना, तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर हे खाऊ शकता. खूप टेस्ट छान लागते याची. हे वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. सुकट घातलेलं वांग्याचं भरीत आहे. तुम्हाला हे वांग्याचं भरीत कसं वाटलं ते मला प्लीज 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 कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.